मी अजय भालशंकर, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष. वारजे माळवाडी येथे फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या सर्व पक्ष संघटनेच्या वतीने या ठिकाणी कृती समिती तयार करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही चार ऑगस्ट वारजे ब्रिज हवेखाली अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त या ठिकाणी जे गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचबरोबर जे गोरगरीब आहेत त्या लोकांना अन्नदान या ठिकाणी करण्यात आले. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे समाजाबद्दल बांधिलकी आहे, त्या समाजाबद्दल जी लोक काम करतात असे योगदान असणाऱ्या लोकांना भरतजी कांबळे यांना समाजरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर नागपूर येथे दीक्षाभूमी येथे बचाव समिती होती, त्या समितीच्या वतीने जे नागपूर दीक्षाभूमीच्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं असे राहुलजी दहिरे यांचा या ठिकाणी या समितीच्या वतीने गौरव पुरस्कार करण्यात आला. त्याचबरोबर या ठिकाणी सतत चांगलं कार्य आम्ही या ठिकाणी या समितीच्या वतीनं या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून दलित पॅन्थर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय बाबासाहेब गायकवाड यांच्या अहो परवीन चौधरी यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. त्याचबरोबर भावना पाटील यांच्या हस्ते देखील या ठिकाणी त्या भारतजी कांबळे यांना आम्ही पुरस्कार देण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं कार्य ज्या शोता शोषितांची व्यथा ज्या शब्दात मांडली, जे समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलं, त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे समाजामध्ये काहीतरी नवीन महापुरुषाचं काहीतरी त्यांनी आपल्यासाठी योगदान दिलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व पक्ष संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करत असतो. या कार्यक्रमाला जे कमिटी आहे आमची, त्या समितीवरती पूजाताई ढावरे म्हणून आहेत, त्या शहराच्या व त्या समितीच्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून मनीषाताई हटकर, त्याचबरोबर खजिनदार म्हणून जीवनजी रणदिवे, त्याचबरोबर या ठिकाणी सचिव म्हणून अमोलजी काळे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक तानाजी शिरसट, हे सर्व आमची कमिटी या ठिकाणी चांगल्या जोमाने समाजाला काहीतरी दिशा देण्याचं या ठिकाणी काम करत असते आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही देखील या ठिकाणी या असेच उपक्रम राबवून समाजात प्रबोधन आणण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मी या ठिकाणी या समाजाला विधानसभेच्या निमित्ताने एकच संदेश देतो की दलितावर होणारे अन्याय अत्याचार आपण बघत असाल, सर्वात जास्त प्रमाणामध्ये आज अन्याय अत्याचार दलित समाजाच्या तरुणावर तरुणीवर होत आहेत. तर आपण आता याच्यातनं काय बोध घेणार आहेत, आपण कोणाला मतदान करणार आहेत हे देखील आता आपण तपासलं पाहिजे. समाजात सगळ्यात जे काही हिताचे प्रश्न असतील, अन्यायाविरुद्ध लढण्याचे काही प्रश्न असतील, इथला कुठलाही प्रस्थापित पक्ष कधीही रस्त्यावर उतरून आपल्याला न्याय देत नाही. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी या अठरा पगड जातीने एकत्र येऊन जो अन्याय होतो त्या अन्यायाविरुद्ध येऊन लढा देण्याचं आपल्याला आज या ठिकाणी काम करावं लागणार आहे. त्याच्यामुळं आपण पुढची दिशा या सत्तेदारांना कसं आपल्याला आता पाहत असाल तुम्ही की ते कुठल्याही पद्धतीचं आपल्याला सहकार्य करत नाहीत. त्याच्यामुळं आपण स्वतःमध्ये बदल करून ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मताचं मूल्य दिलं, आपल्याला मताचा अधिकार दिला, तो मताचा अधिकार आपण कशा पद्धतीने कुठं वापरायचा हे सध्या आपण आता पाहणार आहोत.